हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे माझं सकाळचं सर्व आवरलेलं आहे आणि त्यानंतर आता मी आज पित्र आहेत तर लवकर उठलेलो आहेत आणि सर्व स्वयंपाक वगैरे करणार आहेस, तर ते मी तुम्हाला दाखवते केलेलं. आणि चला तर मग आपण व्हिडिओ असंच कंटिन्यू करूयात. तर इथे मी तुम्हाला दाखवते काय काय केलेलं आहे. हे गुलगुले आहेत, गोड भजी, इकडे कुकर लावलेला आहे. त्यानंतर इकडे पापड वगैरे तळणार आहे, पीठ वगैरे मळून ठेवलं आहे. तर इथं थापीवडी मस्त अशी आपण थापीवडी केली. इथं वरण, त्यानंतर इथं कढी, खीर आणि इथं सर्व भाज्या. थोडीशी भजी काढायची तिथं. आणि हे दूध तापून ठेवलं तर खिरीसाठी इथं सर्व तयारी केली आहे. आता मी चपात्याच बाकी करायच्या तर मी चपात्यासुद्धा करून घेते आता. पापड, कुरडई सर्व इथं तयार झाली आहे. त्यानंतर आता मी इथं भजी काढते. तर इथे घास टाकण्यासाठी चपाती वगैरे सर्व घेतलेलं आहे आणि त्याचा चुरा करून चारतात तर कावळ्यांना, तर तेच तिथे ते केलेलं आहे. आणि त्यानंतर ना मग आज सासूबाई त्यांना पण नवमी, तर नवमीचे पण पित्र घालतात, तर नवमीच्याच दिवशी असतात पण पित्र पण पण आम्हाला सुतक होतं तर त्यामुळे आम्ही नंतरनं दोन्ही पण घातलेलं आहे. तर तेच सुवासीन म्हणून तो पण नैवेद्य केलेला आहे. तर आत्ता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता मी सर्व आवरून घेतो कामं वगैरे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते जेवायला वगैरे आल्याच्या नंतरनं. तर सवासीन आणि पित्र दोन्ही एकाच दिवशी, म्हणजे नवमी आणि पित्र आमचे एकाच दिवशी असतात. तर दोन्ही पण आज सासू आणि आज सासरे वगैरे दोन्ही पण एकाच दिवशी जेवण करायला येतात. तर तेच मी तुम्हाला दाखवते आल्याच्या नंतरनं. तर जेवण्यासाठी आमच्या मावळण सासूबाईच येतात, तर ते येणार आहेत, तर दाखवते मी तुम्हाला ते आल्याच्या नंतरनं. आणि चला तर मग आता मी सर्व आवरते आणि मग भेटते तुम्हाला.
हाय.
तर त्रिशा पा आता अंग उठली आहे, आंघोळ वगैरे झाली तिची. हाय करताय.
हाय.
Good morning.
Good morning.
तर आत्ताच तिने पण आवरलं आहे, आता आंघोळ वगैरे झाली, केस वगैरे विंचरून घेईल ती पण. चला तर मग मी आता असंच व्हिडिओ कंटिन्यू करते आणि व्हिडिओ असाच पूर्ण पहा आणि कोणी नवीन असेल तर चॅनेलवर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग असंच कंटिन्यू करा व्हिडिओ आणि पुढं पहा काय होतं आहे ते. घेतलं.
काय ते मग त्याचं असं म्हणलं घालायची आज म्हणलं.
तर इथे ना आत्यांची मोठी बहीण आणि त्यानंतर ना ह्या मावळण सासूबाई आहेत, म्हणजे आत्यांच्या नणंदबाई आणि आत्यांची बहीण आहेत. तर त्या इथे गप्पा मारत बसल्या, तोपर्यंत आम्ही ताटं वगैरे केली. तर इथे आता सर्वांना ताटं केलेली आहेत जेवण्यासाठी आणि नंदावे आलेले आहेत, तर ते पण जेवत आहेत. आणि त्यानंतर ना इकडे मावळण सासूबाई, तर त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आत्यांनी आणि आता आम्ही पण पाया वगैरे पडून घेतो. आणि सर्वांनी असा व्हिडिओ पूर्ण पहा आपला. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.